चिखलीतील आरक्षणामुळे भूमिहीन शेतकऱ्यांसाठी आमदार महेशदादा लांडगे मैदानात. शुक्रवार दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी श्री संत सावतामाळी मंदिरामध्ये श्री क्षेत्र टाळगाव चिखलीमधील ग्रामस्थांनी मीटिंग पार पाडली. यामध्ये खऱ्या अर्थाने महत्त्वाचा विषय म्हणजे नवीन डी पी जो आलेला आहे. Pimpri Chinchwad महानगरपालिकेचा त्या ठिकाणी एस एस सी सी हे आरक्षण टाकण्यात आलेलं आहे. एकूण एकशे पंच्याहत्तर एकरवर त्या आरक्षणामुळे जाधववाडी, कुदळवाडी, रोकडे वस्ती, आहेरवाडीमधील विविध भागांतील मूळ शेतकरी हे भूमिहीन होत आहेत आणि म्हणून यासाठी सर्व शेतकऱ्यांनी एकत्रित मीटिंग लावून भूमिहीन शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी विरोध दर्शवलेला आहे. आणि यासाठी त्यांनी शुक्रवार रोजी भोसरी विधानसभेचे आमदार महेशदादा लांडगे यांना त्या ठिकाणी बोलावलं. स्वतः आमदार त्या ठिकाणी आले आणि मग आमदारांनी आपल्या मनोगतामध्ये सांगितले की शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी मी शेतकऱ्यांना दोन पावलं पुढं असेल, हे आरक्षण उठवण्यासंदर्भात मी नक्की शेतकऱ्यांना पाहिजे ती मदत करेल आणि भूमिहीन शेतकऱ्यांना पुन्हा त्या जमिनी रहिवासी झोनमध्ये कशा मिळतील यासाठी प्रयत्न करेल. यामध्ये मोठ्या प्रमाणात भूमिहीन शेतकरी, त्याचबरोबर समस्त ग्रामस्थ, टाळगाव चिखलीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बैठक लावली की यामध्ये आपल्या भागाचे लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या मतदारसंघाचे आदरणीय आमदार महेशदादा लांडगे, त्याचबरोबर आयुक्त आणि उपसंचालक नगररचना या सर्व अधिकाऱ्यांना आपण सर्वजण आपल्या आपल्या स्वाक्षरीसहित निवेदन या ठिकाणी देणार आहोत. या ठिकाणी भोसरी विधानसभा मतदारसंघाचे आदरणीय आमदार महेशदादा लांडगे या ठिकाणी आलेले आहेत. दादांचं टाळगाव चिखली ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत.
म्हणजे भूमिहीन झाले त्यांच्या जागा संपुष्टात आल्या, तुम्हाला तुम्ही नवीन जमिनीवर त्यांनी जागा घेतल्या. तर आता नवीन परत आयुक्तांना आयुक्तांच्या माध्यमातून हा डी पी या ठिकाणी प्रसिद्ध झाला. त्याच्यावर.